100% परवडणार.
परवडणार आहे ना?
15 गुंठ्यात जर 2.25 लाखाचं उत्पन्न होत असेल तर दुसरं पीक पिकू शकत नाही. बाकी तर काही लसणाचा खर्च वाटत नाही. 15 ते 16 क्विंटल लसूण व्हायला पाहिजे 15 गुंठ्यात.
नमस्कार शेतकरी मंडळी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. शेतकरी सर्वच वाहन लावायचा प्रयत्न करतात, कशापासून केव्हा काय फायदा होईल हे शेतकऱ्याला कधीकधी माहीत नसते. आज आपण मंगरुळपीर तालुक्यातील एका गावामध्ये आलेलो आहोत. त्यांनी यावर्षी 15 गुंठ्याची लसणाची लागवड केलेली आहे आणि ते दरवर्षी करतात, परंतु त्याच्यापासून उत्पन्न काय आहे आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, खरोखर त्यांच्याकडून ऐकण्याजोगता विषय आहे.
नमस्कार.
मला सुरुवातीला आपलं नाव सांगा.
हो, माझं नाव बबनराव शालिग्राम परांडे. माझं गाव पिंपळखुटा, तालुका मंगरुळ पीर आणि जिल्हा वाशिममध्ये राहतो मी.
तर मला एक सांगा, हा जो तुम्ही लसणाची लागवड केली हे कोणत्या तारखेला केलेली आहे?
ही 10व्या महिन्याच्या 27-28 तारखेला शेवटी शेवटी मी लागवड केलेली आहे.
शेवटी शेवटी. आणि किती एकराचा प्लॉट आहे हा?
हा 15 गुंठ्याचा प्लॉट आहे अंदाजे. आणि 1 क्विंटल 5 किलो लसूण मी विकत आणलेला होता मार्केटमधून, जाड्या जाड्या गाठी पाहून, आणि त्याच्या घरी आणून पाकळ्या तयार करून बैलावर डवऱ्याला दोरी बांधून 3 फुटाच्या पट्ट्या पाडून त्याच्यावर बायाच्या हातानं लागवड केली.
15 गुंठ्याचा. हो. बायाची लागवड. त्याच्या सरीतनी किती डिस्टन्स आहे मग? डिस्टन्स ठेवला होता तुम्ही?
ते जवळजवळ 3-3.5 फुटाचं डिस्टन्स आहे आणि त्याच्यावर मी अंदाजे 9 तास बसतील अशा पद्धतीनं 5 ते 6 इंचाच्या अंतरावर प्रत्येक पाकडीचं अंतर ठेवून लागवड केलेली आहे.
हो, लागवड केली. तर मागच्या वर्षी तुम्ही लसणाचं उत्पन्न घेतलं होतं का?
हो,
म्हणजे जवळपास किती वर्ष झाले तुम्ही लसणाचं उत्पन्न घेऊन?
तिसरं वर्ष आहे माझं हे. 3 वर्षापासून लसूण घेतो मी.
तिसरं वर्ष आहे. तर आता तर मार्केटला भाव चांगल्या प्रकारे आहे समजा.
हो,
तर आता या 15 गुंठ्यातनी तुम्हाला काय अपेक्षा आहे, किती क्विंटल जसं आता?
तर माझा अंदाजे 10 क्विंटल लसूण तर तयार आहे तुमच्यासमोर आणि 5-6 क्विंटलचा लसूण कापणीसाठी आज हजर आहे, तिथं कापायचा राहिलेला आहे.
बरोबर, कापाचा.
म्हणजे 15 ते 16 क्विंटल लसूण व्हायला पाहिजे 15 गुंठ्यात आणि ठोकमध्ये 150 रुपयाचे भाव मिळाले पाहिजे त्याला.
बरोबर.
चिल्लरमध्ये 200 आहे तर ठोक.
आज जो तुमचा हा अशा पद्धतीचा समजा हे 10 क्विंटल हा लसूण भरील आणि 5 क्विंटलचा जे आहे हे तुमचं कापणं चालू आहे समजा, आहे ना?
हो, चालू आहे. हो,
तर आज जे तुमच्या हातातनी हा जो गाठा आहे एकदम मला तर असं वाटू राहिलं की बा कांद्यासारखाच गाठा झालेला आहे.
हो. हो.
तर मला एक सांगा की या लसणाला फवारणी आणि पाण्याची काय मॅनेजमेंट असते?
पाणी तर आपल्या शेतीची पोत पाहून द्यावं लागेल. प्रत्येक शेतकऱ्याचं शेत सारखं नाही राहणार.
हो.
आणि माझं शेत हलकं असल्यामुळे थोडं मला दोन पाणी शिल्लक द्यायचं काम पडते.
हो.
आणि खताच्या पण मी एकच मात्रा दिली याला.
तर
लागवड कराच्या पहिले DAP खताची एक डोस दिला. त्याच्यानंतर 10 किलो मायक्रोन्यूट्रॉन टाकलं आणि M45 blue कॉपरसारख्या 3-4 फवारण्या काढल्या बुरशीनाशकाच्या बस.
बाकी इतर समजा
बाकी तर काही लसणाचा खर्च वाटत नाही मला.
तर मला एक सांगा की जवळपास तुम्हाला या 15 गुंठ्यातनी पूर्ण निघेपर्यंतचा खर्च किती आला मग?
मला पूर्ण निघेपर्यंतचा 20-22 हजार रुपये खर्च आला. कारण यावर्षी बियाणं घेताना बियाणं खूप महाग होतं.
हां. बरं.
140 रुपये किलोप्रमाणे 16,000 रुपयाचं बियाणं आणलं मी. आणि लागवडच्या बाया लागल्या 5,000 रुपयाच्या आणि 5,000 रुपये खर्च आला खताचा आणि फवारणीचा.
बरोबर. तर याच्यातून या लसणाची जी व्हेरायटी निवडायचं आहे याच्यावर काही विषय असता का, जसं की बाबा पांढरा लसण किंवा हां.
हो, असं माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटते की MPतून येणारा जो लसण आहे तो लाल पत्तीचा येतो आणि अकोल्याच्या मार्केटला जो लसण येते राजस्थानचा तर तो पांढऱ्या पत्तीचा येतो.
बरं. हो. बरं.
तर मी यावर्षी हे लाल पत्तीचा लसण आल्यामुळे थोडं उत्पन्न मला अपेक्षेपेक्षा कमी वाटते आणि पांढऱ्या पत्तीच्या लसणात उत्पन्न जास्त वाटते.
कमी वाटते. बरं. तर या जमीनचा फरकानुसार आहे ते का नेमकं तुमचा जो अनुभव आहे 3 वर्षाचा?
नाही, मी तर माझ्या जमीनच्या आणि माझ्या अनुभवानुसारच ह्या गोष्टी बोलू शकतो की माझ्या जमिनीत मी एक वर्ष ह्या MPतला लसण निवडला गेला आणि 2 वर्ष पहिले मी अकोल्याचा लसण लावला.
बरोबर.
तर मला अकोल्याच्या लसणात उत्पन्न जास्त मिळालं, गाठ्याची साईज मोठी मिळाली.
बरोबर.
यावर्षी थोडी साईज लहान झाली, म्हणून मला असं वाटते की पांढऱ्या पत्तीचा लसण चांगला राहील.
चांगला राहील आहे ना. तर आज 15 गुंठ्याच्या हिशोबानं जर 15 क्विंटल जर समजा तुमचा माल निघत असेल तर जवळपास 150 रुपयाच्या हिशोबानं जर मार्केटला जर तुमचं विकला तर जवळपास 2.25 लाख रुपयाचं उत्पन्न
हां, 100% होऊ शकते
100% होऊ शकते. म्हणजे आज जे मार्केट भाव आहेत
त्या भावानुसार
ते भाव आहेत समजा.
आहेच. कारण याला 150 रुपयाची एका व्यापाऱ्याची मागणी झालेली आहे.
बरं.
मी त्याला व्हॉट्सअपवर फोटो पाठवला, तर त्यांना 150 रुपयापर्यंत मी घेतो असं त्यानं म्हटलेलं आहे.
बरं, तर आज 150 रुपयानं
मग आपण 150 रुपयानं जर पकडला 15 ते 16 क्विंटल लसण होऊ शकते.
तर त्याच्यातून आता ते बारीक कानी निवडून घेतील का व्यापारी, कसं काय काय बोलले तुम्ही?
नाही, तर निवडलेला आहेच ना आपण ऑलरेडी.
निवडलेला आहे ऑलरेडी, पूर्ण गंजी घेऊन गेले.
हे पूर्ण गंजी घेऊन गेल तो. हो.
तर नेमकं किती बाय कितीवर समजा जे आहे त्या विषयावर तुम्ही 2 मिनटं मला सांगसाल की बा नेमकं अशा अशा पद्धतीनं सांगा. याच्यातलं डिस्टन्स आणि लागवड करायचं नेमकं कसं काय आहे?
हे 3 फुटाची वरंबा पाडून मी अंदाजे 6 बाय 6 किंवा 5 बाय 5च्या अंदाजानं लागवड केलेली आहे.
बरं,
प्रत्येक पाकोईच्या मधात अंतर 5 इंचाचं ते 6 इंचाचं ठेवलेलं आहे.
6 इंच ठेवलेलं आहे.
गाठी उपटे द्या 2-3 एवढा.
अशा पद्धतीचे गाठे झालेले आहे ना, एकदम कांदे एवढाले असे गाठे झालेले आहेत. आणि पद्धतशीर जसे जे यांचं बरं, याच्यावर बुरशी वगैरे काही येत असते का मग?
हा हो, साधे सिंपल M45 ब्ल्यू कॉपर 22 टीनच्या फवारण्या काढलेल्या आहेत मी 3-4 वेळा.
असं का? हो, 3-4 वेळा काढलेलं आहे. आणि पाणी किती किती दिवसांनी द्यायला लागते पण याला?
पाणी तर मोसम पाहून द्यावं लागते, आपल्या वावराची पोत पाहून. 15 दिवसानं दिलं तरी चालते, 20 दिवसानं दिलं तरी चालते.
पोत पाहून तरी चालते आहे ना? म्हणजे असं काही समजा आपल्याला लक्षात येतेच की केव्हा पाणी द्यायचं समजा ते लक्षात येऊन जाते समजा जे शेतकरी आहेत समजा.
हा हो, पाणी केव्हा पाहिजे ते लक्षातच येते वावराखाली आहेत ते. हो,
पण मला एक सांगा की असंच जर शेतकऱ्याजवळ समजा नवीन नवीन जर त्यांनी करायचा प्रयत्न केला तर शेतकऱ्याला परवडणार का नाही परवडणार?
100% परवडणार.
परवडणार आहे ना?
15 गुंठ्यात जर 2.25 लाखाचं उत्पन्न होत असेल तर दुसरं पीक पिकू शकत नाही.
बरोबर. आणि जास्त त्याचं काही जनावरापासून काही त्रास वगैरे आहे का?
काही काही त्रास नाही या लसणाला, ना वानेर खात ना डुक्कर खात, काही त्रास नाही, काहीच त्रास नाही.
हो, काही त्रास नाही. नुसतं फक्त एवढं यायच्यात नाही की बायाची लागवड आणि बी आणता वेळेस तो एक विषय निवडायचा
बस. हो हो, पांढऱ्या पाकडीचा लसण मला तरी वाटते चांगला राहील.
पांढऱ्या भाकरीचा. बरोबर. तर ह्या दोन गोष्टी समजा म्हणजे आखरी तुम्ही एक सांगितलं की आपल्या जमीनचं पोत पाहून, तर त्या हिशोबावर बी समजा आहे तो एक विषय, सारखी राहू शकत नाही.
हो हो, कारण प्रत्येक जमीन तर सारखी राहू शकत नाही, जमीनमध्ये बदल येऊ शकते, त्या पद्धतचं आहे.
हो. मला एक आखरी एक सांगा की नेमकं हा काढल्यानंतर याची अशीच जवनी लावत असतात का मग?
हो हो, अशी जवनी जर लावली तर कितीही दिवस हा लसण चौथ्या पाचव्या महिन्यापर्यंत राहू शकतो चांगला,
तर पूर्ण उपटल्यानंतर जशी कांद्याची जवनी लावतो आपण ते त्याच पद्धतीनं लावायची.
त्याच पद्धतीची लसणाची.
तर मग आता काही लसूण तुमचा कापणं चालू आहे आणि काही अशी जवनी लावली आहे तुम्ही, आहे ना?
हो
तर जवळपास 4.5 महिन्याचं पूर्ण घरी पीक येणार का 5व्या महिन्यात जसं
हो, 4.5 महिन्यात घरीच पीक येते, घरीच पीक निघाल.
घरीच पीक येऊन जाते आहे ना? या संदर्भात मी आपल्याला यांनी खरोखर चांगली माहिती दिली. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.